रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपण गणपती बाप्पाचे भक्त आहात आणि ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहात तो दिवस या जुलै महिन्यात कधी आहे, तो म्हणजे संकष्ट चतुर्थी, उपवासाचा दिवस, गणेश भक्तांच्या आतुरतेचा दिवस. तर या महिन्यामध्ये कधी आहे संकष्ट चतुर्थी जाणून घेऊया. तिथी, पूजा, महत्त्व आणि वेळ. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा आपण करतो आणि ज्या गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथीचं व्रत सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. आता हिंदू धर्मग्रंथ जो आहे त्याच्यानुसार जर म्हटलं तर प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थी असते आणि ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही तुम्ही चांगलं काम, शुभकाम करायच्या आधी आपण गणेश बाप्पाची, गणपती बाप्पाची पूजा करतो आणि या गणपती बाप्पाला आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता सुद्धा म्हणतात. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आपण करतो आणि गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथीचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथीचं व्रत केलं जातं. आता धार्मिक मान्यतेनुसार जर बघायचं म्हटलं तर जे भक्त या उपवासाचं पालन करतात आणि त्यांच्या जीवनात सुख समृद्धी नक्कीच नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. यावेळी जुलै महिन्यातील संकष्ट चतुर्थी कधी आहे ती आपण जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार जर पाहायचं म्हटलं तर चतुर्थी तिथीचं जे व्रत आहे ते चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाज वाजल्यापासून चालू होणार आहे. तसंच ही तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस जुलै रोजी सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला फार महत्त्व आहे. अशातच उदय तिथीनुसार चोवीस जुलै रोजी संकष्ट चतुर्थीचं व्रत असणार आहे. तर चंद्रोदय जो आहे तो चोवीस जुलैला रात्री नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहे. आता संकष्ट चतुर्थीची पूजा आणि विधी याबद्दल अगदी थोडक्यात माहिती पाहूया. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पहाटे आपण लवकर उठायचे, आंघोळ करायची आणि सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर घरातील पूजेच्या ठिकाणी गणपती बाप्पाचा जो आपल्या देवाऱ्यात फोटो असतो किंवा नसेल तर गणपतीचा फोटो लावायचा आहे. विधीनुसार गणेशाला जल अर्पण करायचंय. त्यानंतर गणपती बाप्पाला जो फोटो आहे त्या फोटोला पिवळ्या फुलांची माळ घालायची आणि कुंकू लावायचंय. तसंच या दिवशी घरात बनवलेले गोडाधोडाचे पदार्थ जसे की मिठाई, मोदक असा प्रसाद आपण नक्कीच चढू शकता. देवाच्या फोटोसमोर दुर्वा ठेवायच्या आहेत. देवाची मनोभावी आरती करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर भक्तांमध्ये हा प्रसाद वाटायचा आहे. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.